होता जीवा म्हणून वाचला शिवा या इतिहास प्रसिद्ध वाक्यातील जीवा म्हणजे जिवामहाले. अफजल खानाला शिवरायांनी फाडले तेव्हा खानाचा अंगरक्षक syyadbanda उर्फ badasayyad शिवरायांच्या वरती मागून वार करायला धावून आला. या सय्यद बंडाचा शिवरायांवरती वार करण्यासाठी उगारलेला हात वरच्या वर छाटून सय्यद बंडाला ठार केले ते जीवा महालेंनी. याच जीवा महालेंच्या बद्दल माहिती पाहू. जिवामहाले शिवरायांच्या सैन्यात कसे दाखल झाले होते, तसेच जिवामहाले mahar होते की nhavi होते, तर जीवा महालेंच्या जातीबद्दल ऐतिहासिक पुरावे काय आहेत याची माहिती सर्वसामान्य इतिहासप्रेमींना नसते. एखाद्याने जर जीवा महालेंच्या जातीचा पुरावाच विचारला तर एक हजार जणांपैकी नऊशे नव्याण्णव जणांना याचे उत्तरच देता येणार नाही, कारण इतिहासाचे मूळ पुरावे काय असतात हे अनेकांना माहीत नसते, कारण तो काही त्यांच्या अभ्यासाचा विषय नसतो. जिवामहाला हे nhavi होते की mahar होते की आणखी कुठल्या इतर जातीचे होते, तसेच त्याला पुरावा काय आहे हे या भागात पाहूयात. आधी हे जिवामहाले महाराजांच्या सैन्यात कसे दाखल झाले हे सांगते. अनेक कादंबऱ्या, मालिका, चित्रपटमध्ये या विषयी अनेक निरनिराळ्या कथा सांगितल्या जातात. त्या अशा: एक लग्नाच्या वरातीत जिवामहाले पट्टा फिरवीत होते. त्या लग्नाला महाराज आले होते. त्यांनी जीवा महालेचे पट्टा फिरवण्याचे कौशल्य पाहून त्यांना आपल्या सैन्यात घेतले. काही जण सांगतात गावच्या जत्रेमध्ये जिवामहाले पट्ट्याचे खेळ दाखवत होते, ते महाराजांनी पाहिले आणि महाराजांनी जीवा महालेंना आपल्या पदरी घेतले. तर काही जण असेही म्हणतात की महाराजांनी एकदा तलवारबाजी, पट्टा फिरवणे, भालाफेक, घोडेस्वारी यांच्या स्पर्धा भरवल्या होत्या. त्यात जिवामहाले पट्टा फिरवण्यामध्ये सर्वांच्यापेक्षा उजवे ठरले, सर्वांपेक्षा भारी ठरले, म्हणून महाराजांनी त्यांना तात्काळ आपल्या सैन्यात समाविष्ट करून घेतले. आत्ताच सांगितलेल्या या सर्व कथा पूर्णपणे खोट्या आणि काल्पनिक आहेत. हे सर्व मनानेच रचलेले प्रसंग आहेत. याला इतिहासामध्ये एका शब्दाचाही पुरावा नाही. खरी बाब अशी आहे की जिवामहाले आणि त्यांचे वडील, आजोबा वगैरे पूर्वज मागील पाच सहा पिढ्यांपासून रोहिड खोऱ्याच्या जेधे देशमुखांच्या पदरी होते. याच घराण्यातील कान्होजी जेधे देशमुख हे शिवरायांचे वडील शहाजीराजे भोसले यांच्या सैन्यामध्ये सरदार होते. शहाजीराजांनी कान्होजी जेधेंना सोळाशे एकोणपन्नास साली पुण्यामध्ये असलेल्या जिजाऊ आणि शिवरायांच्याकडे सैन्यासह पाठवले होते. कान्होजी जेधे शिवरायांच्याकडे आले तेव्हा आपोआपच जेधेंच्याच पदरी असलेले जिवामहाले हे सुद्धा स्वराज्याच्या सेवेत दाखल झाले होते. ह्याच जीवा महालेंना pratapgad च्या युद्धावेळी शिवरायांनी त्यांच्या दहा अंगरक्षकांमध्ये समाविष्ट केलेले होते.
त्यामुळे वरात, जत्रा, स्पर्धा वगैरे सगळ्या कथा बिनबुडाच्या आहेत. आता जिवा महालेंच्या जातीचा उल्लेख कोणकोणत्या ऐतिहासिक कागदपत्रात कसा कसा आला आहे हे सांगते. शके पंधराशे बहात्तर म्हणजे इसवी सन सोळाशे पन्नासच्या एका जामीनकीच्या पत्रात दाद महाला, बिन माल महाला व पिल महाला, बिन महत महाला, हजाम मेहतरे, कसबे शिरवळ अशी नावे आली आहेत. यात दाद महालांच्या सह सर्व महाले हे हजाम आहेत. हेच दाद महाला सोळाशे एकसष्ट सालच्या एका निवाड्यात साक्षीदार आहेत. हे प्रकरण होते जेधे देशमुखांच्या वाटणीचे. यामध्ये कान्होजी जेधे यांचे पुत्र बाजी उर्फ सर्जेराव जेधे यांचेही नाव आहे. या प्रकरणातील बेसट आणि बारा बैतांच्या म्हणजे बारा बलुतेदारांच्या यादीत जस महाला, बिनदाद महाला, लखम महाला, बिनदेऊ महाला, मेहतरिया हजाम, तपे मजकूर यांची नावे आहेत. जेधेच्या देशमुखीच्या मुलाखतीतील सर्व महाला हजाम म्हणजे nhavi असल्याचे यातून स्पष्ट कळते. मेहतर म्हणजे एखाद्या जातीचा प्रमुख असलेला पुढारी असलेला किंवा प्रतिनिधित्व करणारा व्यक्ती. यापेक्षा सुद्धा आणखीन एक महत्त्वाचा पुरावा आता सांगते. शके सोळाशे शहाऐंशी म्हणजे इसवी सन सतराशे चौसष्ट सालच्या एका कागदात सुरुवातीलाच वंशावळ nhavi यांची देशमुख जेधे तर्फ भोर तपे रोहिड खोरे मूळ पुरुष आप्पाजी नाईक जेधे देशमुख याचपाशी सेवेसी सोनमहाला तावरे nhavi बेदरी पादशहा होते ते समयी हे तेथे गेले होते असे वाक्य आहे. याच हकीकतीमध्ये नाव आलेल्या आप्पाजी देशमुखांचेच वंशज कान्होजी जेधे हे लहान बाळ असताना त्यांना सोनमहालांचे वंशज devmahala यांनी कसे वाचवले तीही हकीकत याच कागदात दिलेली आहे. या देवमहालेंचे पुत्र बापूजी महाला यांना कान्होजी जेधेंचे पुत्र सर्जेराव जेधे यांनी आंबवडे येथे जमीन इनाम दिल्याची हकीकत सुद्धा यात आहे. यापूर्वी कान्होजी जेधेंनी देवमहालांना आंबवडे याच गावामध्ये एक शेत दिलेले होते. या हकीकतीमध्ये सुरुवातीला सोनमहाला तावरे nhavi असा महालेंच्या nhavi जातीचा स्पष्ट उल्लेख आहे. जेधे देशमुखांच्या घराण्यातीलच जेधे करिण्यात अफजल खान वधाच्या प्रसंगात jivamahala व सर्जाराव व लोक येऊन खानाचे हेजीब व हुद्देकरी मारले अशी हकीकत आलेली आहे. pratapgad च्या युद्धामध्ये jivamahale हे सर्जेराव जेधेंच्या बरोबरच होते हे यातून आपल्याला कळते. आणि जेधेंच्या पदरी महाले किंवा महाला हे जातीचे nhavi होते आपण याआधीही पाहिलेले आहे. आता jivamahale यांचीच एक वेगळी माहिती सांगते. इतिहास संशोधक आणि अभ्यासक रियासतकार गो स सरदेसाई यांनी ऐतिहासिक घराण्यांच्या वंशावळी या नावाचे एक पुस्तक लिहिलेले आहे. या पुस्तकामध्ये त्यांनी दिलेले जिवा महाला यांची माहिती अशी आहे. जीवा उर्फ जीव महाला, उपनाम संकपाळ, राहणार कोंडवली, महाबळेश्वरच्या पायथ्याशी, जात nhavi, अद्यापि वंशज केशकर्तन करीतात. तानमहाला व जीवमहाला हे दोन भाऊ. जीवमहाला सतराशे नऊ पावतो ह्यात हयात होता. त्याचे वंशज इनाम चालू आहे. मल्हारजी बिन सुभानजी, संताजी महाला अशी नावे उपलब्ध कागदपत्रात मिळतात. आता यातील माहितीनुसार जीवा महालेंचे आडनाव संकपाळ असून ते जातीने nhavi आहेत. इथे एक महत्त्वाची बाब सांगते. महाला या शब्दाचा एक अर्थ जातीचे निदर्शक आहे. nhavi या जातीलाच महाले, महाला व महाली असेही म्हणतात. म्हणजे महाला या शब्दाचा अर्थ nhavi असा आहे. त्यामुळेच जिवा महाला याचा सरळ अर्थ जीवा nhavi असाच होतो. इथे आपल्याला आणखी एक प्रश्न पडतो, तो म्हणजे जेधेंच्या कागदपत्रात महालाचे आडनाव तावरे असे आलेले आहे, तर सरदेसाईंच्या पुस्तकात महालांचे आडनाव संखपाळ असे दिलेले आहे. तावरेंचे संखपाळ व संखपाळांचे तावरे कसे झाले हा एक संशोधनाचा विषय आहे. पण जेधेंच्या पदरचे तावरे आणि कोंडवलीचे संखपाळ हे जातीने nhavi असल्याचे पुरावे उपलब्ध असल्याने जीवा महालेची जात nhavi होती हे पूर्णपणे सिद्ध होते. ते mahar किंवा इतर दुसऱ्या कुठल्याही जातीचे नव्हते. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. एक छानशी कमेंट देखील करा, कारण तुमची एक कमेंट आम्हाला नवनवीन व्हिडिओ बनवायची प्रेरणा देते. तसेच बेल आयकॉनचे बटन देखील प्रेस करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लगेच पोहोचतील. जय शिवराय.